कृपया त्या हार्दिक पांड्याने आपल्या तोंडाला लॉक करून मुंबई इंडियन्समधून निघून जावं.
हार्दिक पांड्या मुंबईमध्ये आलाय, मला त्याचा खूप आनंद आहे, पण आम्हाला कॅप्टन्सी फक्त रोहित शर्माचीच पाहिजे.
रोहित शर्मा हा कॅप्टनशीपचा योग्य व्यक्ती आहे.
रोहित शर्माने आपल्याला 5 वेळेस कप जिंकून दिला आहे.
आता जसं हार्दिक पांड्याला कॅप्टन्सी दिली आहे, सो I feel की नवीन यूथला एक चान्स दिला पाहिजे.
मैं मुंबई इंडियंस को जब से रोहित शर्मा कैप्टन बना है तब से फॉलो करता हूँ.
रोहित शर्मा जोपर्यंत स्वतःहून बोलला नाही तर त्याची कॅप्टन्सी नव्हती काढायला पाहिजे.
नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. मुंबई इंडियन्सचा कर्णधार आता रोहित शर्मा नसून हार्दिक पांड्या असणार आहे अशी घोषणा करण्यात आली. हार्दिक पांड्या मुंबईचा कर्णधार आहे ही घोषणा केल्यानंतरच मुंबई इंडियन्सच्या फॅनना धक्का बसलाय. यामागची नेमकी कारणं काय आहेत हे जरी स्पष्ट झालं नसलं तरी सुद्धा या सगळ्या संदर्भात मुंबईकरांना नेमकं काय वाटतंय हेच आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत.
मी मुंबई इंडियन्सचा फॅन. मला हार्दिक पांड्या हा कॅप्टन मला आवडत नाही आणि मला वाटत नाही तो मुंबई इंडियन्ससाठी सूट होईल. रोहित शर्मानी हा मुंबई इंडियन्सला 5 वेळा कप जिंकवून दिलेला आहे आणि असंही मला वाटतं की पुढेही तो जिंकवून देईन. मला हार्दिक पांड्या बिलकुल कॅप्टन आवडत नाही. कृपया त्या हार्दिक पांड्याने आपल्या तोंडाला लॉक करून मुंबई इंडियन्समधून निघून जावं.
रोहित शर्मा आम्हाला कॅप्टन व्हावा आहे मुंबई इंडियन्सचा, पण हार्दिक पांड्या नको आहे आम्हाला. हार्दिक पांड्या तू रिटर्न जा.
रोहित शर्मा हा कॅप्टनशीपचा योग्य व्यक्ती आहे, परंतु हार्दिक पांड्या जो आता जो मुंबईमध्ये आला हा फक्त निव्वळ कॅप्टनशिपच्या उद्देशाने आला आहे का? तर आमचं असं एक मत आहे, प्रामाणिक मत आहे की रोहित शर्मा हा कॅप्टनशिपसाठी योग्य व्यक्ती आहे.
रोहित शर्माने आपल्याला 5 वेळेस कप जिंकून दिला आहे, तर हार्दिक पांड्यापेक्षा रोहित शर्माची कामगिरी नक्कीच अगदी उल्लेखनीय आहे, तरी कॅप्टनशिपसाठी तो योग्य आहे.
आणि मला असं वाटतं की आता जसं हार्दिक पांड्याला कॅप्टन्सी दिली आहे, सो I feel की नवीन यूथला एक चान्स दिला पाहिजे. आता आपण जसं म्हणतो की रोहित शर्मासुद्धा नवीन होता जेव्हा त्याला त्याची कॅप्टन्सी मिळाली आहे. अंटिल अनलेस त्याने त्याची कॅप्टन्सी निभावली नाही, आपल्याला कळलं नाही आहे की त्याने इतकं छान खेळला आहे तो. So I feel Hardik Pandya deserves a chance.
Rohit Sharma हा ॲक्च्युली मुंबईचा असल्यामुळे आम्हाला रोहित शर्माबद्दल खूप आदर आहे आणि त्यांनी खूप प्रामाणिकपणे त्यांनी जी पण कामगिरी केली खूप चांगली केलेली आहे आणि मला तर असंच वाटतं की रोहित शर्माच कॅप्टन असावा.
रोहित शर्मा हा आम्हाला मुंबई इंडियन्ससाठी कॅप्टन हवा आहे, पण त्याच्या काही लोकं म्हणतात की त्याचा फिटनेस नाही आहे किंवा त्याचं वय झालेलं आहे, पण ते तसं काही नाही आहे अजून, आलं का लक्षात, तरी त्याला कॅप्टनशिप देण्यात यावी.
मैं मुंबई इंडियंस को जब से रोहित शर्मा कैप्टन बना है तब से फॉलो करता हूँ, पर कल जो न्यूज़ आया है कि हार्दिक पांड्या कैप्टन बना है तो थोड़ा सा दुखी हूँ मैं। पर अभी रोहित शर्मा को ही सपोर्ट करूँगा मैं। पर मुझे ऐसा लगता है हार्दिक पांड्या थोड़ा एरोगेंट कैप्टन है, तो इस वजह से सूटेबल नहीं है.
मुंबई इंडियन्सचा फॅन म्हणून बेसिकली जेव्हा हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सकडून कॅप्टन्सीसाठी डिक्लेअर केलं कालच, लाईक मला असं वाटतं की एक वर्स्ट सिच्युएशन आहे as a Rohit Sharma fan, कारण मुंबई इंडियन्सला सपोर्ट यामुळे करायचो आम्ही की रोहित शर्मा असल्यामुळे, आणि रोहित शर्माच कॅप्टन्सीला नाही आहे तर मग मुंबई इंडियन्सला सपोर्ट करून काही उपयोग नाही तसा.
काल एक न्यूज आली होती, त्यामध्ये हार्दिक पांड्याला आपला मुंबई इंडियन्सचा कॅप्टन बनवलं, जो गुजरातच्या मगाशीचा एक होता कॅप्टन. पण रोहित शर्मा एवढे बेस्ट बेस्ट प्लेअर होता, पण हार्दिक पांड्या लय व्हेरी बॅड प्लेअर आहे. So I don't want to become a captain for Hardik Pandya. Rohit Sharma is the best ever.
खरं म्हणजे हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्समध्ये घ्यायलाच नको हवं होतं. तरी आता घेतलं आहे तर त्याला कॅप्टन नाही बनवायला पाहिजे होतं, कारण की आमच्यासाठी रोहित शर्माच हा आमचा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन असेल.
काल जे हार्दिक पांड्याला आपल्या मुंबई इंडियन्सचा कॅप्टन केलं हे मला अजिबात पटलेलं नाही आहे, कारण का रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये 5 आपण ट्रॉफी जिंकलो आहे आणि त्याला अचानक भयानक असं काढून हार्दिक पांड्याला बनवणं कॅप्टन म्हणजे चुकीचंच.
हार्दिक पांड्या को जो अभी मुंबई इंडियंस ने एज अ कैप्टन चुना है, उससे तो मुंबई वाले तो ज़्यादा खुश नहीं है, खास करके तो मैं भी खुश नहीं हूँ। और रोहित शर्मा ने जो एज अ कैप्टनसी में अपने टाइम में 5 बार जो ट्रॉफी दिलाई थी मुंबई इंडियंस को आईपीएल की, वो सबसे अच्छा था। और मुझे तो रोहित शर्मा ही चाहिए मुंबई इंडियंस की टीम में एज अ कैप्टन।
हाल ही में जो मुंबई इंडियंस ने हार्दिक पांड्या को कैप्टन बनाया है, उसे मुझे तो ज़्यादा खुशी नहीं हो रही है, क्योंकि हम लोग रोहित शर्मा को ही एज ए कैप्टन चाहते हैं। तो रोहित शर्मा ने 5 बार जो आईपीएल की ट्रॉफी दिलाई है मुंबई इंडियंस को, वो सबसे बेस्ट था और आगे चल के ही रोहित शर्मा ही कैप्टन होना चाहिए।
रोहित शर्मा है, उनसे कैप्टनसी लेके हार्दिक पांड्या को कैप्टनसी दे दी गई थी. I think it's fair. हमें जो हार्दिक पांड्या है उनको भी कैप्टनसी का अनुभव है और I think वो मुंबई इंडियंस में भी अच्छा ही कंट्रीब्यूट करने वाले हैं. इससे रोहित शर्मा को भी एक कैप्टनसी से ब्रेक मिल जाएगा. बस मेरा यही मानना है कि ठीक है, गेम है, नए लोगों को कैप्टनसी का चांस मिलता रहेगा, गेम will go on.
बरोबर नव्हतं. आणि हार्दिक पांड्या मुंबई इंडियातून मोठा झाला आहे, मुंबई इंडियनमधनं खूप मोठा झाला आहे. त्यानंतर तो GTमध्ये गेला आणि भले त्यांनी ट्रॉफी घेतली, पण तुम्ही एक्सपिरियन्सला सोडाल मला वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, जशी आता पुढचे निर्णय आहेत चांगल्यासाठीच घेतले असतील.
की रोहित शर्माची कॅप्टन्सी अशी काढून टाकली हार्दिक आणि हार्दिक पांड्याला देण्यात आली, तर ऑफकोर्स थोडंसं असं कुठेतरी मनाला वाटलं, कारण का रोहित शर्मा लहानपासून आम्ही बघितलं आहे त्याला खेळताना, असं लाईक एवढे 5 कप्स जिंकले, most of it of course Chennai पण आहे त्यामध्ये, but still as a Mumbaikar आणि मुंबईला सपोर्ट करतो, ऑफकोर्स मुंबई इंडियन्सला कोण नाही सपोर्ट करत. तर असं माझं पर्सनल ओपिनियन आहे की रोहित शर्मा जोपर्यंत स्वतःहून बोलला नाही तर त्याची कॅप्टन्सी नव्हती काढायला पाहिजे. I know हो थोडा एज आहे, बट स्टील त्याचा फॉर्म कन्सिस्टंट आहे. आम्हाला अशी लाड आवडतं खूप असं त्याला बघायला, अँड स्टील बट ओके, हार्दिक पांड्याला एक चान्स दिला आहे, तर आत्ता पण त्यांनी मध्ये कॅप्टन्सी केली, ब्रिलियंटली केली. त्यांनी ऑलरेडी गुजरात टायटन्सबरोबर केलेली आणि तो कप पण जिंकला. सो I guess ही त्याच्याकडे थोडाकडे एक्सपिरियन्स आहे. पण ऑफकोर्स बट mumbai indians आणि रोहित शर्मा एक अनब्रेकेबल बॉन्ड आहे, तो सगळ्यांनाच आपल्याला खूप आवडतो. And further I think Rohit Sharma of course खेळणार चांगला, बट हार्दिक पांड्या एक नवीन इन्फ्लुएन्स आहे, कसा खेळणार कशावर आहे तेच. आमचा सपोर्ट तर कधी कमी नाही.
मला तर वाटतं रोहित शर्माला कॅप्टन्सीमधनं नाही काढलं पाहिजे. हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्समध्ये आला आहे, त्याला परत पाठवा, त्याला परत पाठवा गुजरातमध्ये. त्याने एक ट्रॉफी जिंकली असं वाटतं, त्यांनी 5 ट्रॉफी जिंकवून दिला असं म्हणतात. त्या मुंबई इंडियन्समध्ये असून पण काही फायदा नव्हता.
मुंबईकरांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे तुम्ही पाहिलंतच. पण आता मुंबई इंडियन्सचा कर्णधार रोहित शर्मा नाहीये, यामागे नेमकी काय कारणं आहेत ती अजून स्पष्ट झालेली नाहीये. त्यामुळे पुढची जी IPLची मॅच आहे ती आता रोहित शर्मा खेळणार की नाही हे आता IPL सुरू झाल्यानंतरच कळणार आहे. पण या सगळ्यातच काहींनी रोहित शर्माच आमचा कॅप्टन असायला हवा, मुंबई इंडियन्सचा तोच कर्णधार हवा असं म्हटलेलं आहे. तर काही जणांनी हार्दिक पांड्याला संधी दिल्याबद्दल त्याचं कौतुकही केलेलं आहे. पण आता या सगळ्या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन अपडेट आणि माहितीसाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.